नमस्कार, Ashwini's Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहे, मुलांना दिवसभर काहीतरी चटपटीत हवंच असतं, मुलांसोबत मोठ्यांनासुद्धा चटपटीत पाहिजेच असतं. तर आज आपण मस्त अशी सुकी भेळ आणि ओली भेळची रेसिपी पाहणार आहोत. चौपाटीवरती किंवा गाड्यावरती जशी भेळ मिळते ना आणि त्यामध्ये जो मसाला वापरताना अगदी तसाच मसाला बनवून आज आपण ही चटपटीत आणि मस्त अशी भेळ तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सर्वात अगोदर आपण आता सुकी भेळसाठीचा जो मसाला आहे किंवा ओल्या भेळसाठीचा जो सुका मसाला आहे तो तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली, त्यातच आपल्याला कोथिंबीरच्या अर्ध्या प्रमाणात इथे पुदिना घालायचा आहे. पुदिनासुद्धा स्वच्छ धुवून त्यानंतर सुकवून घेतलेला आहे, कारण हा जो मसाला आपण तयार करणार आहोत ना हा आपण स्टोअरसुद्धा करून ठेवू शकतो. फ्रीजमध्ये अगदी महिना ते दीड महिने हा अजिबात खराब होत नाही. सोबतच काही कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, एक इंच आपल्याला आलं घ्यायचं आहे. आल्याचं जे प्रमाण आहे हे तुम्हाला जर आवडत नसेल तर इथं तुम्ही स्किप केलं तरीही चालेल. आणि दोन चमचेभर आपल्याला ज्या भाजक्या डाळ्या असतात ना, डाळवं बोलतात त्याला, ते सुद्धा आपण यामध्ये टाकणार आहोत. सो त्यानंतर हा जो मसाला आहे ना हा थोडासा कोरडा व्हावा याकरता आपल्याला मुरमुरे घालायचे आहे, ते सुद्धा साधारणतः दोन चमचे भर एवढे मी मुरमुरे यामध्ये घातलेले आहे. आता सुके मसाले टाकूया, त्यात आपल्याला एक चमचाभर जिरे किंवा जिऱ्याची पावडरसुद्धा या ठिकाणी वापरू शकता. एक अर्धा चमचा आपल्याला आमचूर पावडर आणि अर्धा चमचा आपल्याला इथे चाट मसाला घालायचा आहे. आता चाट मसाल्यामध्ये काळं मीठ असल्यामुळे यामध्ये मी काळं मीठ टाकत नाहीये. जर तुम्ही जर चाट मसाला वापरणार नसाल तर अगदी पाव चमचा इथे काळं मीठसुद्धा वापरू शकता. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि हा मसाला मिक्सरला छान असा फिरवून घेऊया. तर हे पहा, मस्त असा आपला सुकी भेळसाठीचा जो मसाला आहे ना तो तयार झालेला आहे. हा मसाला तुम्ही अगदी एखाद्या काचेच्या बरणीत किंवा एखाद्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये जर ठेवला ना महिना ते दीड महिने अजिबात खराब होत नाही. आता मुलांनाही सुट्ट्या लागलेल्या आहे, त्यामुळे दिवसभर त्यांना काहीतरी चटपटीत तर पाहिजेच असं. तर हा जर मसाला तुम्ही बनवून ठेवला ना अगदी तुम्ही पटकन त्यांना सुकी भेळ बनवून देऊ शकता किंवा ओली भेळसाठी सुद्धा हा मसाला तुम्ही वापरू शकता. तर हा जो मसाला आहे आपला तयार झालेला आहे. आता लगेचच ह्यापासून आपण मस्त अशी सुकी भेळ आणि ओली भेळ कशी बनवायची ते पाहूया. लगेचच आता आपण भेळ बनवायला घेऊया. तर साधारणतः तीन ते चार जणांसाठीची जी भेळ आहे ना ती आपण तयार करत आहोत. तर त्यापूर्वी जे कुरमुरे मी इथे घेतलेले आहे ना ते छान असे गॅसवरती मी भाजून घेतलेले आहे, थोडीशी कुरकुरीत करून घेतलेली आहे. त्यानंतर ज्या मसाल्याच्या चणा डाळा येतात ना त्या वापरलेल्या आहे, फुटाणेसुद्धा टाकून घेतलेले आहे आणि शेंगदाणेसुद्धा टाकून घेतलेले आहे. आता जे जे साहित्य तुमच्याकडे असेल ते ते तुम्ही इथे वापरू शकता, नसेल तर काहीही हरकत नाही. एखादी जिन्नस कमी टाकली तरीही ही जी भेळ आहे ना अगदी छानच लागते. आता ही जी भेळ आपण बनवत आहोत ना ती अगदी चौपाटीवरती किंवा गाड्यावर मिळते ना अगदी तशीच तयार करणार आहोत. त्यामुळे इथे मी सर्व जिन्नस टाकलेले आहे. सोबतच इथे मी अर्धी वाटी फरसण घेतलेले आहे किंवा फरसणाऐवजी तुम्ही नुसतीच जी शेव असते ना ती वापरली तरीही चालेल. तर माझ्याकडे हे फरसण होतं त्यामुळे इथे मी फरसण टाकून घेतलेले आहे. सोबतच इथे ज्या पाणीपुरीच्या सुक्या पुऱ्या असतात त्यासुद्धा आपल्याला यामध्ये घालायच्या आहे. अगदी मस्त ही जी भेळ आहे ना ही लागते. एकदा जर तुम्ही ही भेळ अशा पद्धतीने घरी बनवून खाल्ली ना तर यानंतर तुम्ही कधीच बाहेर जाऊन ही सुकी भेळ किंवा ओली भेळ कधीच खाणार नाही. एवढी चटपटीत आणि एवढी भारी लागते. त्यानंतर बारीक कापलेला कांदासुद्धा टाकून घेऊया. कांदा, टोमॅटो किंवा यामध्ये तुम्हाला काकडी घालायची असेल तर काकडी घालू शकता, परंतु इथे माझ्याकडे काकडी नसल्यामुळे इथे मी काकडी टाकलेली नाही. त्याऐवजी आता इथे मी बारीक कापलेली जी कैरी आहे ना ती वापरणार आहे. कैरीचं जे प्रमाण आहे इथे थोडंसं जास्त वापरणार आहे. कैरीचा सीझन आहे त्यामुळे ह्या भेळमध्ये कैरीची जी टेस्ट आहे ना ती अजूनच भारी लागते. तर इथे मी कैरीसुद्धा छान अशी बारीक कट करून घेतलेली आहे, तीही टाकून घेऊया. आता इथे जे जे साहित्य मी टाकलेलं आहे त्याचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. तर इथे मी थोडं थोडंच टाकलेलं आहे. तर उकडलेला बटाटासुद्धा टाकून घेऊया, कारण जेव्हा आपण चौपाटीवरती जेव्हा ही भेळ खातो ना त्यामध्ये हे सर्व जिन्नस वापरले जातात आणि त्यामुळेच ती भेळसुद्धा तितकीच टेस्टी लागते. जर तुम्हाला पॉसिबल झालं तर हे सर्व जिन्नस वापरून ही भेळ नक्की बनवा. अगदी चौपाटीवर मिळते ना अगदी तशीच होणार आहे. आणि आपला जो मसाला आहे आपण सुरुवातीला तयार करून ठेवलेला होता तो सुद्धा आपल्याला इथे दोन चमचे टाकायचा आहे. आता मसाल्याचं जे प्रमाण आहे तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त टाकू शकता. यामध्ये आपण हिरवी मिरची ऑलरेडी मसाल्यामध्ये घातलेली असल्यामुळे यामध्ये हिरवी मिरची वगैरे मी टाकणार नाही. बारीक कापलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि आणि हे सर्व जिन्नस एकजीव केले की आपली सुकी भेळ या ठिकाणी तयार झालेली आहे. आता ओली भेळ जर बनवायची असेल ना तर यामध्ये आपल्याला चिंचगुळाची जी गोड चटणी येते ना ती टाकायची आहे. तर इथे माझ्याकडे चिंचगुळाची जी चटणी आहे ना ती अगोदरच रेडी होती, तर ती टाकून घेऊया. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही चिंचगुळाच्या चटणीचं प्रमाणसुद्धा कमी किंवा जास्त ठेवू शकता. आता ही चिंचगुळाची चटणी कशी तयार करायची याचासुद्धा व्हिडिओ ऑलरेडी मी पोस्ट केलेला आहे. जर बघितला नसेल तर लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, तर नक्की पहा. सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया. बऱ्याचदा जेव्हा आपण ही जी भेळ बनवतो ना घरी ती अगदी सॉगी म्हणजे अगदी बनवल्या बनवल्या लगेचच नरम पडते, परंतु इथे तुम्हाला दिसत असेल ही जी भेळ आहे ना अगदी मस्त अशी सुकी झालेली आहे. अजिबात कुठेही ज्या कुरमुऱ्या आहेत त्या अशा मऊ पडलेल्या नाही, अगदी कुरकुरीतच आहे. बऱ्याचदा जेव्हा आपण घरी ट्राय केली ना तर ती लगेच काही वेळानंतर ही जी भेळ आहे ना लगेच नरम पडते, परंतु ह्या पद्धतीने जर बनवली ना अजिबात कुठेही ही भेळ अगदी तुम्ही तासभर जरी ठेवली नाही जशीच्या तशीच राहते कुरकुरीतच. आणि ही भेळ बनवण्यासाठी जे कुरमुरे असतात ना ते थोडेसे आकाराने जाड असतात, मोठे असतात. जे नाशिकचे कुरमुरे येतात ना ते आपल्याला ह्या भेळसाठी वापरायचे नाही, जे अगदीच बारीक असतात. त्याची जर भेळ बनवली ना अगदी काही मिनिटातच ती अगदी मऊ पडते, अशी कुरकुरीत राहत नाही. त्यासाठी ही सुकी भेळ बनवण्यासाठी थोडे जे जाड आकाराच्या कुरमुऱ्या येतात ना त्याच वापरून आपल्याला ही जी भेळ आहे ना ती बनवायची आहे. तर वरतून मस्त असा कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, थोडीशी कैरी आणि लिंबाचा रस पिळून घेतलेला आहे. आपली मस्त अशी चटपटीत इथे भेळ खाण्यासाठी तयार झालेली आहे. अगदी चौपाटीवर मिळते ना अगदी तशीच चटपटीत आपली ही भेळ इथे खाण्यासाठी तयार झालेली आहे. लहान मुलं तर खुश होणारच आहे, त्यासोबत मोठे माणसंसुद्धा नक्कीच ही भेळ खाऊन खुश होणार आहे. आणि एकदा जर अशी भेळ खाल्ली ना तर यानंतर तुम्ही शंभर टक्के खात्री आहे की बाहेर जाऊन तुम्ही ही भेळ कधीच खाणार नाही. तर मग कशी वाटली तुम्हाला ही चटपटीत ओली आणि सुकी भेळची रेसिपी? रेसिपी जर आवडली असल्यास लाईक जरूर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.